नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा हप्ता महि महिलांना पडण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, तर हे पैसे कोणत्या महिलांना पडत आहेत तर याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र आहेत अशा महिलांना हे दीड हजार रुपये पडण्यास सुरुवात झाली मित्रांनो. याबाबत एक सविस्तरपणे एक जी आरसुद्धा निर्गमित करण्यात आले मित्रांनो. आपण पाहू शकता, काल दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर निर्गमित करण्यात आला मित्रांनो. आपण पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा एक जी आर आला मित्रांनो. आपण जास्ती वेळ न घेता डायरेक्ट आपण या जी आरची प्रस्तावना पाहूया. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना एक आर्थिक मदत मिळावी यासाठी मित्रांनो ही योजना चालू करण्यात आलेली होती. तर मित्रांनो, हा शासन निर्णय हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या महिलांना दीड हजार रुपयांचे निधी वितरण करण्याबाबतचा हा एक निर्णय या ठिकाणी आलेला आहे मित्रांनो. आधार संलग्न बँक खात्यामध्ये हे पैसे थेट ट्रान्सफर करण्यात येणार आहेत मित्रांनो. तर काही महिलांना आजच पैसे पडण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. तुम्ही हे एस एम एससुद्धा पाहू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.